खडसेंवरती आरोप केला होता की सुनेच्या सोयीसाठी एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीची उमेदवारी नाकारल्याचा आरोप केलेला होता. आता ते थेट भाजपच्या वाटेवर आहेत.
मी कोणतीही गोष्ट स्पष्टपणे मांडण्याचा माझा स्वभाव आहे. मी हे बाकीत केलेलं होतं की ते कारण सांगतायत की डॉक्टरांनी मला सल्ला दिलेला आहे, माझं 54% हार्ट चालतं आहे आणि अशा परिस्थितीत ते निवडणूक लढणारच नाही हा दावा मी केलेला होता. आपल्याच माध्यमातून ते आपण दाखवलं होतं. आज माझा तोच दावा लोकांना मान्य आहे की हे बाकी सतीश पाटलांनी केलं होतं. आज स्मिताताईच्या आपल्या रक्षाताईच्या तिकिटाच्या मागे ही सगळी खेळी माननीय एकनाथजी खडसे यांनी त्यावेळेला खेळली होती आणि ते सगळं उघड झालेलं आहे. ते दिल्लीला का गेले होते, त्यांनी कोणाच्या भेटी घेतल्या होत्या, तिथे काय कमिटमेंट झालं होतं, हे नंतर फोटोही व्हायरल झाले. त्यामुळे आज लोकांना कळतं आहे की सतीश अण्णाने सांगितलेली गोष्ट खोटी नव्हती. त्यामुळे जे कारणं होती ते लोकांना पटत तेव्हाही पटत नव्हती आणि आजही पटत नाही. त्यामुळे त्यांचा प्रवेश हा होणार आहे तेव्हाही बोललो होतो आणि आजही सांगतोय की झालेलाच आहे.
अण्णासाहेब, कठीण काळामध्ये शरद पवारांनी त्यांना साथ दिली होती आणि ते प्रवेश करत आहेत.
परवा जी मिटिंग
समोर.
झाली पुण्याला, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं. आमचे राष्ट्रवादीचे प्रमुख अरुणभाई गुजराती, जिल्ह्याचे प्रमुख अरुणभाई गुजराती असतील, मी असेल, माननीय देवकरप्पा असतील, राजूदादा देशमुख असतील, यांच्या समवेत चर्चा करीत असताना जेव्हा या गोष्टी निघाल्या त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की साहेब, त्यावेळेला मी तुमच्याशी भांडलो होतो अर्धा तास की या माणसाला घेऊन आपल्या पक्षाचा काही फायदा होणार नाही, वैयक्तिक स्वार्थासाठी ते येत आहेत आणि तरी तुम्ही न मानता यांना आमदारकी दिली आणि त्यावेळेला तुम्ही आमचं ऐकलं असतं, एखादी प्रामाणिक कार्यकर्त्याला ही आमदारकी मिळाली असती तर आज आपल्याला उमेदवारीसाठी इकडे तिकडे फिरावं लागलं नसतं. आणि आज मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की पवार साहेबांनी परवा असं सांगितलं की सतीश, तू खरंच त्यावेळेला विरोध केला होता, ही माझी चूक झालेली आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.